मित्रांनो नमस्कार, मी महेंद्र शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Sense and Taste. आजच्या एपिसोडमध्ये मी हर्षवर्धन सपकाळ यांची जी महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे या संदर्भात बोलणार आहे. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की कुठल्याही राजकीय घटनेवर, प्रत्यक्ष राजकीय घटनेवर मी कधीही भाष्य करत नाही माझ्या चॅनलवर, परंतु आज मात्र मी ते करतोय. त्याचं कारणही आहे, मला स्वतःला हर्षवर्धन सपकाळ यांची काँग्रेस राज्य कमिटीच्या अध्यक्षपदी झालेली निवड एका अर्थानं आश्चर्यचकितही करते. जशी सर्वच आश्चर्यचकित झाले त्याप्रमाणे मीही आश्चर्यचकित झालो आणि मला ती सुखावही वाटते. ती आश्चर्यचकित का करते याची कारणं तर म्हणजे अगदी स्पष्टच आहेत, परंतु ती मला सुखावह का वाटते आणि आजच्या काळामध्ये विशेषतः ती आश्वस्त करणारी का वाटते हे मला तुम्हाला सांगायला आवडेल. मित्रांनो, हर्षवर्धन सपकाळ यांचं नाव आपल्यापैकी बहुतेकांना माहीत नव्हतं. म्हणजे अगदी मलाही आठवत नाही की ते कोण होते वगैरे. आणि जेव्हा त्यांचं नाव समोर आलं काँग्रेस अध्यक्ष म्हणून, तेव्हा आश्चर्य वाटणं हे साहजिक होतं. परंतु या निवडीचे अनेक अर्थ आहेत, काही पैलू आहेत. पहिली गोष्ट म्हणजे ही निवड प्रक्रिया करत असताना काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी दिल्लीत बसलेल्या आणि नक्कीच विचार केला असणार आणि आत्तापर्यंतची नावं समोर आलेली होती की प्रोबेबल्स म्हणून यांची निवड होणं शक्य आहे असे सतेज पाटील, यशोमती ठाकूर, लातूरचे अमित देशमुख अशी बडी बडी नावं जी राजकारणामध्ये अगदी मुरब्बी मानली जातात, एक त्यांना मोठा वारसा आहे, त्यांच्या घरामध्ये राजकारण आहे, सत्ता संपत्ती भरपूर आहे, त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघावर वचक आहे, वजन आहे, अशा सर्वांना बाजूला सारून हर्षवर्धन सपकाळासारख्या एक फारसं नाव नसलेल्या कार्यकर्त्याला काँग्रेस अध्यक्षपदाची संधी मिळणं हे खरं म्हणजे इंटरेस्टिंग आहे. याला अनेक कारणं आहेत. असंही बोललं जातं की आज काँग्रेसची जी महाराष्ट्रामध्ये स्थिती आहे आणि एकूणच देशामध्ये जी स्थिती आहे ती पाहता अनेक लोक हे पद स्वीकारण्यासच तयार नव्हते. आता याच्यामध्ये किती तथ्य आहे किंवा नाही हे मला फारसं काही सांगता येणार नाही आणि तसा मला त्यामध्ये फारसा काही खोल इंटरेस्टही नाही आहे. परंतु नक्कीच काही लोक असतील यांना इंटरेस्ट असेल हे पद स्वीकारण्यामध्ये. परंतु ह्या सर्वांना बाजूला सारून हर्षवर्धन सपकाळांची निवड होते. एकतर ही चपराक आहे येथील प्रस्थापित जी काँग्रेस पक्षातील जी धेंड आहेत, ज्यांच्या वाडवडिलापासून ते सत्ता उपभोगत आहेत त्यांना, आणि एक मेसेज आहे, सत्ता कधी येईल, येणार की नाही, सत्ता येते सत्ता जाते, परंतु पक्ष विचार करणारा, पक्षीय जी चौकट आहे, पक्षीय जी विचारसरणी आहे ती जनमानसामध्ये घेऊन जाणारा, स्वतःला सर्वोदयी म्हणवणारा, आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात काँग्रेसचे रस्त्यावर पोस्टर लावून ज्याची झालेली आहे, ज्यानं बूथ वर्कर म्हणून काम केलेलं आहे, मतदानाच्या चिठ्ठ्या लोकांपर्यंत नेलेल्या आहेत आणि जो राजीव गांधी पंचायत राज या काँग्रेसच्या एका शाखेमध्ये गेल्या काही वर्षापासून काम करतो आहे, 10-15 वर्षापासून, आणि त्यांच्या कामामुळे आणि त्यांच्या व्यक्तिमत्वामुळे त्यांनी काँग्रेस नेतृत्वाला, वरिष्ठ काँग्रेस नेतृत्वाला दिल्लीत बसलेल्या त्यांनी प्रभावित केलेलं आहे आणि त्यामुळेही त्यांची निवड झालेली आहे. त्यामुळं फक्त सत्ता हवी असलेले आणि फक्त पक्ष संघटना आणि सरकारमध्ये स्थान हवे असलेले नेते यांना बाजूला सरून हर्षवर्धन सपकाळ यांची निवड शीर्षस्थ नेतृत्वाने केलेली आहे. आणि त्यायोगे मला वाटतं की राहुल गांधींनी, खरगेजींनी, सोनिया गांधीजींनी एक काँग्रेस कार्यकर्त्यापुढे एक मेसेज दिलेला आहे आणि एकूणच येथील प्रस्थापित नेत्यांना सुद्धा एक धडा दिलेला आहे असं मला वाटतं. आता हा धडा ते कितपत गांभीर्याने घेतात आणि त्या अनुसार आपलं आचरण बदलतात की नाही हे पुढचे प्रश्न आहेत. आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे, हे म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व, ते त्यांच्या मतदारसंघामध्ये अगदी लहानपणापासून कार्यरत आहेत, मी आत्ता सांगितलं. आणि विशेषतः क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्यांनी आपल्या सामाजिक जीवनातील कार्याची सुरुवात केलेली आहे. ते मराठी, हिंदी, इंग्रजी उत्तम जाणतात, उत्तम बोलू शकतात, अतिशय मृदुभाषी आहेत. आणि आज मला भावणारी गोष्ट म्हणजे आज राजकारणामध्ये ज्या प्रकारच्या भाषेचा, ज्या प्रकारच्या डिस्कोर्सचा वापर होतो ते ते मुद्दामहून टाळतात. म्हणजे लोकांपर्यंत काँग्रेसचा विचार घेऊन जाणं आवश्यक आहे, पक्ष संघटना मजबूत करणं आवश्यक आहे, पक्षातील रस्सीखेच आणि चापलुसी बंद करणं आवश्यक आहे. हे त्यांनी पदभार स्वीकार करत असतानाच, पदभार घेत असतानाच त्यांनी आपल्या भाषणातून सांगून दिलेलं आहे. आणि मला ही गोष्ट कुठंतरी भावणारी वाटली. पदभार स्वीकारत असताना त्यांनी जे भाषण केलं, ते भाषण करत असताना, भाषणाची सुरुवात करत असतानाच ते म्हणाले की मंचावर बसलेल्या प्रत्येक नेत्याचा मी उल्लेख करणार नाही, मी फक्त आदरणीय मंच असंच म्हणेल. कारण काँग्रेसमध्ये जी बजबजपुरी माजलेली आहे, आपल्या वरिष्ठांना खुश करण्याची चापलुसी जी आलेली आहे ती बंद करणं आवश्यक आहे, अशा प्रकारचा संदेश त्यांनी त्यांच्या छोट्याशा कृतीमधून दिलेला आहे असं मला वाटतं. आणि ही गोष्ट मला वाटतं की केवळ काँग्रेसच नव्हे तर इतर सगळ्याच पक्षांनी घ्यायला हवी, उचलायला हवी. ही आशा करणं फार संयुक्तिक नाही मी जाणतो, कारण ज्या पक्षांचा पायाच अतिशय वेगवेगळ्या गोष्टीवर आधारित झालेला आहे, असे पक्ष अशा काही प्रकारची कार्यसंस्कृती, अशा प्रकारची काही एक चौकट स्वीकारतील असा विश्वास करणं, अशी आशा बाळगणं मला वाटतं की भोळेपणाचं आहे. असं होणार नाही. परंतु यश म्हणजे हर्षवर्धन सपकाळ यांच्यासारखी माणसं जर पुढे आली, अशा सारख्या माणसांच्या जर नियुक्त्या वेगवेगळ्या पक्षामध्ये झाल्या, ते कोणतेही पक्ष असो, तर एक फार मोठा संदेश केवळ राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांनाच नाही तर आपल्या समाजापर्यंत जाईल. कारण आज राजकारणामधले जे इल्स आहे, ज्या वाईट गोष्टी आहेत, त्या हळूहळू झिरपत समाज स्तरावर अगदी सामान्य जीवन जगताना सुद्धा त्या आपल्याला नजरेस येतात. आपली संस्कृतीच त्या अर्थानं अफेक्ट झालेली आहे, बदललेली आहे, अवनत झालेली आहे. आणि अशा निवडीमुळं मला वाटतं की एक प्रकारचा संदेश केवळ राजकीय वर्तुळातच नाही तर अगदी समाजापर्यंत जाईल आणि चांगल्या माणसांची कदर होते. अशा प्रकारच्या माणसाकडे एखादा पक्ष आपल्या नेतृत्वाची धुरा सोपवू शकतो, अशा प्रकारचा एक संदेश जाईल असं मला वाटतं. त्यांचं वैयक्तिक चारित्र्य स्वच्छ तर आहेच हर्षवर्धन सपकाळांचं. आत्ताच सांगितल्याप्रमाणे त्यांची भाषा ही वेगळी आहे. हे सगळं होत असताना, असं असताना ते आपल्याच पक्षातील कार्यकर्त्यांशी आणि मुख्य म्हणजे मोठ्या मोठ्या नेत्यांशी कसा व्यवहार करतील किंवा मुख्य म्हणजे दुसरे नेते यांच्याशी कसा व्यवहार करतील, हा एक प्रश्न आहे. अगदी बहुतेक वेळा आजूबाजूची परिस्थिती जर फार वाईट असेल तर चांगुलपण टिकत नाही, चांगुलपण तग नाही धरू शकत. तर असं काही हर्षवर्धन सपकाळांचं होईल काय, अशा प्रकारची एक शंका मनामध्ये येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सत्ताधारी पक्ष अतिशय मजबूत असताना आणि चोहीकडे वातावरण त्यांना अतिशय अनुकूल असताना हर्षवर्धन सपकाळ हे कसं काम करतील, कशा प्रकारे त्यांना प्रत्युत्तर देतील, कशा प्रकारचे कार्यक्रम आखतील आणि मुख्य म्हणजे हे त्यांनी आखलेले किंवा ते जे भविष्यामध्ये आखतील पुढे कार्यक्रम पक्ष वाढवण्याकरता, काँग्रेस विचार लोकांपर्यंत नेण्याकरता, हा कार्यक्रम पुढे नेण्याकरता त्यांच्याच पक्षातील मोठी मोठी मंडळी, खानदानी घराणी मुख्य म्हणजे राजकारणातील काँग्रेस नेते त्यांना कितपर्यंत साथ देतील आणि त्यांचा आपसातील संवाद कसा असेल याच्याबद्दलही मला थोडीशी उत्सुकता आणि थोडीशी साशंकता वाटते. अशा अनेक गोष्टी आहेत. या सगळ्यांची उत्तरं काळच आपल्याला हळूहळू देईल. परंतु अशा माणसाची निवड होणं, राजकारण राहू द्या बाजूला, ज्यामध्ये मलाही फारसा इंटरेस्ट नाही, परंतु मला वाटतं की समाजाकरता एक आश्वस्त करणारी गोष्ट आहे, समाजातील चांगल्या माणसांना बळ देणारी गोष्ट आहे असं मला वाटतं. मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ मी आपल्या पुढे नंतरही आणत राहील. हे चिंतन तुम्हाला कसं वाटलं, तुमची काय मतं आहेत, ही मला कमेंट करून सांगा.
माझंही बोलणं आवडल्यास आपण व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्यापुढे मी पुन्हा येणारच आहे. तोपर्यंत नमस्कार.